ए बाई मंडळी, राक्षस यो बघ, जायचं जाशील. आणि ह्या लेपची साईज बघा फक्त, ही बघा जिवंत आहे मंडळी. माझा हात बघा आणि लेप बघा, किनेरी साईज बघा, साईज याची कसली मोठी आहे. काय रे आलाय बघा केवढूसा, म्हणजे एवढे मोठे झालं ना आपल्याला. बघू आता पुढं काय लागते तर. तर नमस्कार मंडळी, सुप्रभात. कशा सर्व उत्तमच ना असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेलके स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी पुन्हा आपला तोच नवीन लोकेशन आणि आपल्या सोबत आहे तेवढा सागर भाई. मस्त काय मासेमारी.
तर मोठी मच्छी काय भेटते ते बघूया आणि सोलट पण करणार आहोत. तर आता जाऊया आपण थर्मोकोलच्या ह्याच्यावर पहिले जाणार आहोत, नंतर होडीवर जाणार आहोत.
हे बघा, हे आपले घटक आहेत, ह्याच्यात जाणार आहोत आपण. तिकडं आपली लहान होडी पण आहे. तर आजची मासेमारीचा कंटेंट नक्की वेगळा असेल, आपण बघूया. आणि मग काल जसं बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये की आपल्याला 3 रावस लागले होते, त्यानंतर पाकट वगैरे पण होतं. तर आज बघूया आपल्याला काय बघायला भेटते आणि धमाल येणार आहे. तर चला व्हिडिओ एंडपर्यंत नक्की राहा.
सोलट आहे
पाकटो
पापलेट वाटते
टेन्शन पाकट बघ, पाकटी लागली त्यांना मोठी.
काय बोलत पण ना.
आणि मंडळी आपली जाला पारवायला घेतली सुरुवात. इकडे सागरबाई बसलाय. जवळपास आपला एक जाल ओढून झालाय आणि अजून तिथपर्यंत बाकी आहे थोडे. समोरचा नजारा बघा, एक नंबर खतरनाक व्ह्यू आहे. कॅच हे आलं की सारिंग आला समजायचा. दात्री डोमा आलाय, बघू रे. हे बघा मंडळी, दात्री डोमा. आणि
झाला आज दाखव आणि तो दाखव.
झाला ह्याच्या एवढ्या साईजचा आस आहे आणि हा एवढ्याच साईजचा आलाय. म्हणजे हा उभा ठेवला की एवढाच आहे, मोठा तरी आहे. आलाय बघा केवढूसा, म्हणजे एवढे मोठे झालं ना आपल्याला. बघू आता पुढं काय लागते तर. का फेल, कारण आपल्याला काय भेटलं नाही म्हणून आपली शेवणसाठी जाल टाकली होती, तिथे आलोय. आणि पहिला लागलाय मोठ्या, पण इकडे आता बघा काय लागलंय. यो बघा लेपांची साईज बघा, पुढे पण एक आहे लेप. आणि ह्या लेपची साईज बघा फक्त, ही बघा जिवंत आहे मंडळी. माझा हात बघा आणि लेप बघा, कसली मोठी आहे लेप, दणकी साईज.
हे बघा लेपची साईज बघा मंडळी, कसली मोठी आहे. ठेवते इथं. आणि पुढची पण एक आहे, पुढं पण आम्ही घेतोय. काराया दगड असा उलटा आलाय काय.
हा दे चला.
हे बघा ही पण मोठीच आहे, थोडी बारीक आहे तिच्यापेक्षा. आणि आता ही खवलीवाली म्हणजे हिला खवली जास्त असताना सारिंग आता जवळ आलाय तर समजून जायचं. वा, म्हणजे आपला व्हिडिओ फेल नाही झाला, काहीतरी भेटले बघा. ही पण बघा, टाक टाक. तर चला घेऊ पुढं. मंडळी ही बघा काय साईज आहे भाई, कसली मोठी साईज आहे. मोरी लागले किनेरी. चला ह्याला पण घ्या आता जेवायसाठी. किनेरीची साईज बघा कसली मोठी आहे. काय रे, अरे उभे मंडळी, किनेरीची साईज बघा कसली मोठी आहे. आता घेऊ कसं जाणार ना ते पिशवीखाली टाक त्या कपड्याखाली. साईज बघा मंडळी, लूल केली तिला, जिते की दाखव. मंडळी चाल वाढता वाढता बघा आलाय जिवंत. याला कसला बघ, हा बघा जिवंत आहे ढोमा. काय रे आवाज कर. <laughs> अजून आपलं चालू वाढता बसाव. पुढं काय काय लागेल ना तुम्हाला दाखवीन की पुढं अजून काय काय लागणार आहे, कारण आपलं माणसं कमी आहेत आणि मी काय हाणलाय ना गिंबल वगैरे, डायरेक्ट आपण शूट करतोय. हे बघा ढोमा मोठी साईज आहे. मंडळी परत एक आली आपली कावारी आणि दोन मोठे पण आलं. हे बघा आता ह्यांना पण काढून घेऊ फटाफट. चल घे बघा, 1 2 डबल डेकर, दोन दोन आल्या. ठेव, दोन्ही पण मादे आहेत, दोघांना घेते काढून. मंडळी ह्यो बघा गोटी माकुल, कसली मोठी साईज आहे. नेमकीच आली याच्यावर, पालत होता, हाताने घेतला लगेच, ठेव लगेच भेटलं. आणि आपल्यापर्यंत शिकार आता ऊन जास्त वाढत चाललाय. वाजलं ते म्हणजे 9:30 8:45 वाजले, 9 वाजले. मंडळी खाली भाकस लागला होता, भाकसला खाल्लंय बघा. आणि ही जो कसली मोठी आले किनेरी, कसली मोठी आहे ही, इथं भाकसावर खाऊन आले. खाली बघू काय आहे ते. आम्हाला लागले थोडी कमी मच्छी आहे पण हा येते माझ्या थोडीशी. मंडळी परत आपल्याला लेखाले लेप. हे बघा थोडी बारकी साईज. ही बघा ही पण एक लेप आले, ताज्यात लेपी सकाळीच लागल्यात. अजून थोडंसं जीव आहे त्याच्यामध्ये. चला, आणि हा एक अजून आपल्याला बारीक चिबुरी लागले, मजा येतेच. मंडळी राक्षस यो बघ, अय्या ये हा बघा बाबा, हा बघ माझा हात बघा, हात याची साईज बघा, राक्षस आहे, राक्षस बाबा.
जी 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 झाल झाल चालतो थांब. ते दगड दगडचे पाईट होत्या ह्याला कार्तिक आयसा धर. हे साईज बघा, राक्षसच आहे अख्खा. ते धर. त्यानं काला दिसतंय का बघ, का बरा दिसतंय?
बरं दिसतंय.
दिसतंय ना?
हम्म.
ह्यो बघ जिवंत आहे हो. हे बाई बे जरा लागेल याला. चिकट झाला हात अख्खा. येऊ बघ सर सर सरला के बरोबर सर सारिंग आला तुमचे कन्फर्म. येऊ बघ चिकट बघ कधी आहे. राक्षस आहे म्हणजे राक्षस. हा बघ कसला आहे बघ, शिट्टी बघ शी.
हा.
हे बघ
हा गेला गेला गेला.
नाही चालू आहे चालू आहे, टेन्शन नको घेऊ. मंडळी याची साईज बघा. हो बघ राक्षस आहे अख्खा जिवंत. माझा हात बघ, खतरनाक साईज आहे ही. साईज बघा मंडळी, साईज याची. लेप बोलतो आम्ही. ते हो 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 जायचं जाशील आम्हाला जेवायला पण नाही भेटायचा. ठेव त्याला कानान ठेवतं.
त्याच्या खाली ठेव त्याचे.
पिसकी आहे ना, पिसकी टाकता.
नाही त्याचे.
मंडळी परत आले ही बघा किनेरी. साईज बघा, साईज याची कसली मोठी साईज आहे. ही तर एकदम अशी डॉनच आहे, मागापेक्षा सर्वात मोठी आहे ही. आपल्याकडे दोन दोन डॉन आलं, खतरनाक साईज. मंडळी साईज फुल साईजमध्ये ही बघा. तर ही फुल मजा आहे. किनेरी चिंबोरी कसली साईज आहे बघा, हात बघा. तर कशी वाटली आजची मासेमारी तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपल्याबरोबर आपला मित्र गणेश भाऊ पण होता, त्यांनी फुल मजा केली, त्यांनी पूर्ण मदत केली आणि आपली एवढी झाला. तर चला असंच भेटेल नवीन ब्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. शक्य असेल तर ते मोठीवाली आपली लेपेचा तुम्हाला एक रेसिपी दाखवीनच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी कसा वाटतं हे बघ, कॅच ऑफ the day दाखव रे जवली. हे बघ ती साईज बघ, माझा हात बघ कसली मोठी साईज आहे. याला आम्ही लेपा बोलतो, सोलफिश. त्यानंतर त्यातून बारीक पण आहे. इथं बघा या कावारांची साईज बघा कसल्या मोठ्या आहेत. ह्या बघ साईज बघ, साईज माझा हात बघ आणि साईज बघ, चांगल्या चांगल्या मोठ्या आहेत दणक्या. आणि बाकी मोठी वगैरे आहेतच. तर आजची मासेमारीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. असंच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोवर तुमची आणि परिवाराची काळजी घ्या. Bye bye. पण परत.